स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या श्री स्वामी महाराजांना म्हणजे स्वामींना कोणत्या अशा गोष्टी, कोणत्या असे पदार्थ आणि कोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या स्वामी महाराजांना अतिशय अशा प्रिय आहेत. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि आपण दररोज आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा करतो, पूजा करतो. त्यावेळेला आपण ह्या स्वामींना वस्तू अर्पण केल्या तर स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच खुश होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट, प्रॉब्लेम असतील ते नक्कीच दूर करतील. जसं प्रत्येकाला काही ना काही तर वस्तू आवडतात आणि आपल्या आवडीच्या वस्तू ज्या वेळेला आपल्याला भेटतात त्यावेळेला प्रत्येकाला आनंद होतो. तर अशाच प्रकारे आपण स्वामींची दररोज पूजा घरामध्ये करतोच, तर त्यावेळेलाच आपण छोट्या मोठ्या गोष्टी आहेत बघा ज्या आपल्या स्वामींना अतिशय अशा प्रिय आहेत, तर त्या वस्तू आपण स्वामी महाराजांना नक्कीच अर्पण करा. तर ह्याच विषयी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आपण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्या स्वामी महाराजांना कोणत्या वस्तू, कोणत्या गोष्टी अतिशय प्रिय आहेत याविषयी प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा एक फोटो असणे खूप आवश्यक आहे. नवीन सेवेकरी जर माझा हा व्हिडिओ बघत असतील, त्यांची जर स्वामींवर श्रद्धा असेल, भक्ती असेल तर त्याही स्वामी सेवेकऱ्याने आपल्या देवघरामध्ये प्रथम एक छोटीशी स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आणून ठेवावा आणि त्याची नित्यनियमाने नक्कीच पूजा करावी. तर स्वामी महाराजांना कोणत्या अशा वस्तू अतिशय प्रिय आहेत आणि ज्या त्या वस्तू आपण सर्व स्वामी सेवेकरी आपल्या देवपूजे म्हणजे म्हणजे आपण दररोज जी स्वामींची नित्यसेवा करतो, घरामध्ये स्वामींचा अभिषेक करतो, या सर्वांमध्ये स्वामींना जो रो रोज नैवेद्य आपण दाखवतो, या सर्व अशा काही गोष्टी आहेत ज्यामध्ये स्वामींना अतिशय अशा प्रिय गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी, त्या वस्तू आपण जर स्वामी महाराजांना देवपूजा करताना नित्यसेवेमध्ये जर ह्या वस्तू अर्पण केल्या तर स्वामी महाराजांना स्वामी महाराजांचा आपल्या कृपा आशीर्वाद तर राहीलच, शिवाय आपल्याही एक मनाला मनाला समाधान मिळेल की आपण आपल्या स्वामींच्या, आपल्या गुरूंच्या आवडीच्या वस्तू आपण आज स्वामींना अर्पण केलेल्या आहेत. तर स्वामींच्या कोणत्या अशा वस्तू आहेत आणि स्वामींना अतिशय प्रिय आहेत त्याविषयी मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम असं की स्वामी महाराजांना हिना तर खूप प्रिय आहे बघा. तर प्रत्येक स्वामी सेवेकरांनी, प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये हिना अत्तर आणून ठेवावं. तुम्हाला ते केंद्रामध्ये स्टॉल असतात तिथे सुद्धा मिळून जाईल किंवा धार्मिक ठिकाणी सुद्धा हिना अत्तर मिळून जाईल. तर हिना अत्तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच आणून ठेवा. आणि तुम्ही दररोज जेव्हा स्वामींची पूजा करता, स्वामींना दर गुरुवारी किंवा सोमवारी असा अभिषेक करत जावा. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दररोज स्वामींना अभिषेक करा. दररोज शक्य नसेल तर तुम्ही सोमवार, गुरुवार ज्या दिवशी स्वामींचा पूजा करता म्हणजे अगदी मनापासून, आता स्वामींचा गुरुवार आहे बघा, तर गुरुवारी आपल्याला न चुकता स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आणि सोमवार सोमवारी सुद्धा न चुकता अभिषेक करा. असे काही काही ठराविक दिवस आहेत त्या दिवशी सुद्धा स्वामी महाराजांना तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर दररोज केला तरी सुद्धा चांगलीच गोष्ट आहे. जर तुम्हाला दररोज शक्य नसेल तर असं गुरुवार, सोमवार सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर स्वामींचं अतिशय प्रिय असं हिना तर आपल्याला स्वामींना लावायचं आहे. स्वामींचा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला सुद्धा लावायचा आहे. तुम्हाला हिना तर स्वामींना दररोजच्या पूजेमध्ये दररोज लावायचं आहे.
तुम्हाला हिना अत्तर कधीसुद्धा चुकवायचं नाही. दररोज तुमची पूजा झाली की स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला हे न चुकता आपल्याला हिना अत्तर लावायचंच आहे. आपल्या देवपूजेमध्ये हिना अत्तर आपल्याला स्वामींना लावायचं आहे. तर हिना अत्तर आपल्याला स्टॉलवर वगैरे सहज उपलब्ध होऊन जाईल. तर हिना अत्तर लावण्यासाठी आपण एक छोटासा कापूस घ्यायचा बघा. हिना अत्तर कधी असं बोटानं वगैरे हातानं नाही लावायचं, त्यासाठी थोडासा कापूस घ्यायचा. कापूस हा तुम्ही देवघरातलाच वापरायचा तुम्हाला. तो कापूस घेऊन त्याच्यावर छोट थोडंसं असं हिना अत्तर घ्यायचं आणि त्या स्वामींना आपल्याला लावायचं हिना अत्तर. स्वामींचा अतिशय आवडता अष्टगंध आपल्याला स्वामींना लावायचा आहे. न चुकता स्वामींच्या फोटोला, मूर्तीला आपण अष्टगंधच लावायचा आहे. अशा पद्धतीने स्वामींना हिना अत्तर आणि अष्टगंध अतिशय प्रिय आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना आपल्या गुरुमाऊलीला सर्वात जास्त कोण आपल्या श्री स्वामी महाराजांना कोणती फुलं आवडतात जी तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये ह्यापैकी एक तरी फुल स्वामी महाराजांना तुम्ही नक्कीच अर्पण करा. एक तरी फूल जरी तुम्हाला मिळालं नाही यापैकी तरी तुम्ही स्वामी महाराजांना दररोजच्या नित्यसेवेमध्ये, नित्यपूजेमध्ये हे फूल स्वामी महाराजांना नक्कीच अर्पण करा. तर मी तुम्हाला फुलं सांगते की आपल्या स्वामी महाराजांना कोणती अशी फुलं आवडतात. तर त्यामध्ये सोनचाफा स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. तसेच मोगरासुद्धा स्वामी महाराजांना खूप आवडतो. त्याचप्रमाणे जाई, जुई, कणेरी, गुलाब यापैकी सुद्धा स्वामी महाराजांना फुलं खूप प्रिय आहेत. आता बघा, स्वामी महाराजांना मोगरा अतिशय प्रिय आहे आणि तुम्हाला मोगरा किंवा कणेरी, जाई, जुई, सोनचाफा यापैकी तुम्ही एक जरी तुम्हाला फुल मिळालं तरी सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना नक्कीच अर्पण करा. तुम्हाला ही फुलं मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये सुद्धा मिळून जाय जातील. आता आमच्या दारामध्ये कसं आहे, आमच्या दारामध्ये तुम्हाला माहीतच आहे की जास्वंदीच्या फुलांचं झाड आहे. पण योगायोग असा की आमच्या जास्वंदीच्या फुलांमध्येच मोगऱ्याचं झाडसुद्धा आलेलं आहे उगवून. म्हणजे आम्ही कधी लावलेलं नाही, पण अचानकच मोगऱ्याचं झाड तिथं आले आणि त्याला मोगऱ्याची इतकी फुलं लागतात, इतकी फुलं लागतात ना, अक्षरशः तो मोगरा रात्रीचा फुलतो आणि सगळे रात्रीचे मोगऱ्याची फुलं गळून खाली पडत असतात. ह्या दिवसात तर मोगऱ्याला खूप बहर येतो बघा. त्यामुळे स्वामींच्या कृपेने तर आमच्या दारामध्ये ज्या मोगऱ्याचं झाड तर आहेच आणि मोगऱ्याची खूप अशी फुलं मला भेटतात आणि मी ते देवपूजेमध्ये नक्कीच स्वामी महाराजांना अर्पण करते. तर अशा पद्धतीनं तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या जर स्वामी सेवेकरी आहोत तर आपण प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याने आपल्या जर घराच्या बाजूला जर तुमच्याकडं घराच्या बाजूला जर थोडीफार जागा असेल किंवा जर टेरेसवर वगैरे जागा असेल तर ह्या फुलांपैकी तुम्ही एकतरी झाड नक्कीच लावा की जेणेकरून आपल्याला ह्या झाडाची फुलं आपण स्वामी महाराजांना अर्पण करू शकतो. कारण स्वामी महाराजांना ही फुलं अतिशय प्रिय आहेत बघा. सोनचाफा, जाई, जुई, तुम्ही गुलाबाचं सुद्धा फुल लावू शकता. छोटं जरी गुलाबाचं झाड असतं ना ते घ्यायचं आणि तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे तुम्ही ते लावू शकता. गुलाबाचं फुल, छोटे छोटे गुलाबाचे फुलं लागतात बघा त्याला, ते झाड मिळतं बघा, ते सुद्धा तुम्ही आणून बाल्कनीमध्ये वगैरे तुमच्यावरती ठेवू शकता टेरेस वगैरे, आणि ते फुलसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना सहज अर्पण करू शकता. तसंच जवळपास जर सोनचाफा, आता सोनचाफ्याच्यात आमच्या घराशेजारी सुद्धा सोनचाफ्याची दोन दोन्हीच्या साईडला झाड आहेत बघा, म्हणजे शेजारचे आहेत ना त्यांचीच दा दारात एक सोनचाफ्याचं झाड आहे, त्याला सुद्धा इतकी पिवळ्या कलरचा सोनचाफा इतका लागतो ना, खूप छान लागतो. कधी कधी त्यांनी सुद्धा मला दिले ना तर मी ते सुद्धा स्वामी महाराजांना अर्पण करते. तर अशा पद्धतीनं प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या बाहेरच्या जागे तुमच्याकडे जागा असेल ना तिथं नक्की ह्या फुलांपैकी एक तरी झाड तुम्ही नक्कीच लावा तुमच्या अंगणामध्ये, की जेणा आपल्याला स्वामी महाराजांना ह्यातील एक तरी फुल नक्कीच अर्पण करता येईल. त्याच.
तर प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घराच्या अंगणामध्ये नक्कीच ही झाडं एकतरी ह्या फुलांचं झाड नक्कीच लावा. तर स्वामी कृपेमुळं तर आमच्या दारामध्ये मोगऱ्याचं झाड अचानकच आले, म्हणजे आम्ही लावलेलं नाही, पण जास्वंदीच्या फुलांमधून मोगऱ्याचं झाड आणि मोगऱ्याची इतकी फुलं असतात ना, खूप अशी फुलं भेटतात मोगऱ्याची, त्यामुळे स्वामींना मोगऱ्याची फुलं मी अर्पण करते. तर अशा पद्धतीनं आपल्याला जरी तुमच्या घराशेजारी जागा असेल तर तुम्ही सुद्धा अशी फुलं एकतरी ह्या फुलांपैकी एकतरी झाड नक्कीच लावा. तर हे झालं फुलांचं. स्वामी महाराजांना कोणती फुलं आवडतात ते मी तुम्हाला सांगितलं. आता मी श्री स्वामी महाराज म्हणजे आपल्या गुरु गुरूंना आपल्या स्वामींना कोणती फळं आवडतात ह्याविषयी सांगते. तर स्वामी महाराजांची आवडती फळं ही केळे, टरबूज, डाळिंब, आंबे, चिक्कू आणि सीताफळ ही स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. तर तुम्ही या फळांपैकी एखादं फळ जरी तुम्हाला मिळालं तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. सकाळी केलं तरी सुद्धा चालेल, संध्याकाळी अर्पण केलं तरी सुद्धा चालेल, पण या फळांपैकी एक तरी फळ तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांना अर्पण करत जावा. तर त्यानंतर तुम्हाला फळांचं सांगितलं तर स्वामी महाराजांना की कोणती फळं जास्त आवडतात याविषयी मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही ह्यातलं एक तरी फळ सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी महाराजांना नक्की नैवेद्य दाखवा आणि ह्या फळांचा नक्की समावेश करत जावा. तर ह्यानंतर स्वामी महाराजांना गोडांमध्ये काय आवडतं, म्हणजे गोड पदार्थामध्ये स्वामींना काय आवडतं ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर स्वामींना खव्याचे पेढे खूप आवडतात, त्याच पद्धतीनं स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात, तसेच पुरणपोळीसुद्धा स्वामींना खूप अशी अतिशय प्रिय आहे. आणि खीरमध्ये स्वामींना तुम्ही शेवयाची खीर दाखवू शकता, रव्याची खीरसुद्धा दाखवू शकता. अशा पद्धतीनं स्वामींना गोड पदार्थ हे आवडतात. आणि ह्या गोड पदार्थांमधील सुद्धा एक पदार्थ तुम्ही स्वामी महाराजांच्या नैवेद्यामध्ये नक्कीच समावेश करू शकता दररोजच्या. तर हे झालं गोड पदार्थांमध्ये. आता स्वामींना भाज्यांमध्ये किंवा दररोजमध्ये तुम्ही काय नैवेद्यामध्ये ॲड करू शकता. तर स्वामी महाराजांना कांदा भजी अतिशय प्रिय आहे, कांदा भजी स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. तसेच स्वामींना भाजींमध्ये घेवड्याची भाजी प्रिय आहे. तर तुम्ही स्वामींना ना सकाळी किंवा संध्याकाळी जो नैवेद्य दाखवताना किंवा सकाळी तुम्ही नैवेद्य दाखवला, संध्याकाळी जरी तुम्ही एखादं फळ दाखवलं ह्या फळांपैकी तरी सुद्धा चालू शकते. तर नैवेद्यामध्ये आपण काय साधं घरात वरण बनवलं चालेल, चपाती असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कांदा भजी ॲड केली आणि घेवड्याची भाजी जरी ॲड केली तरी सुद्धा चालू शकतो. किंवा तुमच्या घरामध्ये दुसरी कोणती जर भाजी वगैरे बनवली असेल तर ती भाजी घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वरण घेतलं, चपाती घेतली, भात घेतला आणि त्यामध्ये जर नुसते तुम्ही कांदा भजी ॲड केले तरी सुद्धा चालू शकतात. किंवा म्हणजे सो थोडक्यात काय तर आपण ह्या ने एवढे मी पदार्थ तुम्हाला सांगितलेत ना, त्या पदार्थापैकी तुम्ही एखादा पदार्थ जरी नैवेद्यामध्ये ॲड केला तरीसुद्धा चालू शकतो. हे सर्व स्वामी महाराजांच्या आवडीचे पदार्थ आहेत जे तुम्ही तुमच्या नैवेद्यामध्ये ॲड करू शकता. तर स्वामींना कोणते पदार्थ आवडतात ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. स्वामींना कोणते फळं आवडतात, स्वामींना कोणते गोड पदार्थ आवडतात, स्वामींना भाज्यांमध्ये कोणती भाजी आवडते ह्याविषयी मी तुम्हाला सविस्तर आता माहिती दिली. तर आता आपले हे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये स्वामींना फुलं, फळं आणि नैवेद्यामध्ये कोणता एखादा पदार्थ ॲड करू शकता ह्याविषयी मी तुम्हाला माहिती दिली. तर आता हे आपलं पूजेचं झालं. स्वामी भक्तांना माहिती असणं खूप गरजेचं आहे की आपल्या स्वामींना कोणती फुलं, कोणती फळं, कोणता नैवेद्य आवडतात, स्वामींना कोणते पदार्थ आवडतात याविषयी मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही जर स्वामींना नुसतं खडीसाखर आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. शेवटी देव हा भुकेल भक्तीचाच भुकेला असतो बघा. तुम्ही फक्त त्यांचं मनापासून नामस्मरण करा, मनापासून त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. तुमच्या आयुष्यातील खूप असे प्रॉब्लेम स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. पण तरीही मला असं वाटतं की प्रत्येक स्वामी सेवेकराला, प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या स्वामींना कोणत्या गोष्टी, कोणत्या कोणते पदार्थ आवडतात, कोणती फुलं आवडतात, कोणती फळं आवडतात ह्याविषयी माहिती असणं मला खूप गरजेचं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशा पद्धतीनं आपण छोट्या मोठ्या गोष्टी आहेत बघा, स्वामींना जास्त काही नाही आवडत, छोट्या मोठ्याच आहे. तुम्ही खडीसाखर, दूध खडीसाखरचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. फळंसुद्धा तुम्हाला मी साधीच सांगितली बघा, केळी वगैरे, सीताफळ, डाळिंब, आपण ह्यातलं एक जरी फळ तुम्ही नैवेद्य दाखवला ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हे पदार्थ दररोज दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही दररोज जरी नुसतं भाजी चपाती आपल्या घरामध्ये जे साधं जेवण असतं त्यामध्ये ते दाखवलं तरीसुद्धा चालेल. आणि संध्याकाळी तुम्ही दूध खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. स्वामी महाराज फक्त भक्ताची भक्ती बघत असतात आणि त्यांचं नामस्मरण कायम करत राहावा. तर ह्यानंतर मी तुम्हाला सांगते, हे झालं तो आपल्या नित्यसेवेचं, म्हणजे आपल्या स्वामींना काय आवडतं ह्याविषयी मी सांगितलं. तर स्वामींना सर्वात जास्त काय आवडतं, तर स्वामींना सर्वात जास्त आपण जेव्हा एखादं त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना दुसऱ्यांना म्हणजे जर गरजू एखादी गरीब व्यक्ती असेल आणि एखादी व्यक्ती जर संकटात सापडली असेल आणि त्या व्यक्तीला जर आपण मदत केली तर स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. स्वामींचे जे काही विचार आहेत ते आपण आचरणात आणा आणावे त्यांना, हे त्यांनाही सारखं वाटत असतं. त्यामुळे प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपले स्वामींचे विचार जे आहेत ना तेच घेऊन आपल्या आचरणात आणा आणि तेच विचार घेऊन तुम्ही पुढे चाला. स्वामी महाराज तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे स्वामींनी आपल्याला महाराजांनी मुक्या प्राण्यांवर दया करा हे सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे, कारण मुक्या प्राण्यांचा कधीसुद्धा द्वेष करू नका. त्यामुळे त्यांना काहीसुद्धा असू दे खायला तुम्ही बाहेर घालत जावा. त्यामुळे काय होतं तर आपल्यावर स्वामी प्रसन्न होतात. आणि शेवटी कसं असतं, गरिबाला केलेलं दान आणि स्वामींचं मुखात घेतलेलं नाव कधीसुद्धा वाया जात नाही बघा. त्यासाठी तुम्ही जर दारापाशी जर एखादी गरीब व्यक्ती, गरजू व्यक्ती जर आली ना तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही कधीसुद्धा असं घालू नका. तुमच्याजवळ थोडंसं काही ना अन्न असेल ना तर त्या गरजू व्यक्तीला, त्या गरीब व्यक्तीला दान करा, कारण अन्नदानासारखी कोणतीसुद्धा पुण्य नाही आणि कोणती सेवा दुसरी नाही. त्यामुळे आपल्या दाराची जर एखादी गरजू गरीब व्यक्ती आली तर तिला आपण आपल्याजवळ जे काही भाजी चपाती घरात असेल ती सुद्धा तिला त्या व्यक्तीला देऊन टाकायची. अशाच पद्धतीनं स्वामींना ह्याही गोष्टी खूप आवडतात. त्यामुळे प्रत्येक स्वामींना नामस्मरण अतिशय प्रिय आहे आणि जो कोणी स्वामी सेवेकरी स्वामींचं अगदी मनापासून नामस्मरण करतो त्याच्यासोबत स्वामी कायम असतात बघा. त्यासाठी आपण नामस्मरण अखंड आपल्या मुखात ठेवायचं, त्यामुळे सुद्धा स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. तर त्यानंतर आपण गरजू व्यक्तींना तर न चुकता आपल्याला मदत करायची आहे. त्याच म त्याचप्रमाणे आपल्याला आपले कर्म चांगले करायचे आहेत बघा. शेवटी कर्मातच देव आहे आणि तुम्ही अगदी देवाचं जरी तुम्ही नित्यनियमाने जरी स्वामींची पूजा करत असाल, स्वामींना नैवेद्य दाखवत असाल, तुम्ही स्वामींचे सगळे करत असाल, म्हणजे अकरा माळी जप करत असाल, स्वामींची तीन अध्याय जरी वाचा आणि तुमचे जर कर्म चांगले नसेल तर देवसुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकानं आपले कर्म चांगले करा, दुसऱ्यांविषयी चांगला विचार करा.
दुसऱ्यांना मदत करा. ह्यातच शेवटी स्वामी सेवा आहे बघा आणि ह्यावर स्वामी आपले आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. त्यानंतर प्रत्येक स्वामी सेवेकराने आपल्या स्वामींचं जे काही स्वामीचरित्र सारामृताचे अध्ययन आहेत त्यातील तीन अध्ययन रोज आपल्या घरामध्ये न चुकता आपल्याला पठण करायचे आहे. तसेच स्वामींचा अकरा माळी जप करायचे आहे आपल्याला. यामुळे सुद्धा स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. आता ह्याविषयी मी तुम्हाला सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिली, पण मला तर असं वाटतं बघा की स्वामींना तुम्ही अगदी मनापासून स्वामींवर तुम्ही श्रद्धा ठेवा आणि स्वामीचं तुम्ही नामस्मरण जरी नुसतं केलं ना आणि गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना जरी तुम्ही मदत केली, अन्नदान अन्नदान केलं, एखादी व्यक्ती जर तुमच्या दाराच्या आली तिला सुद्धा अन्नदान केलं मुक्या प्राण्या. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्वामींना कोणते पदार्थ आवडतात, स्वामींना काय आवडतं ह्याविषयी माहिती दिली. पण मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगते की स्वामी हे देव हा भक्तीचा भुकेला असतो. म्हणजे तुम्ही जर स्वामींची नित्यनियमाने जरी पूजा सगळं केलं, म्हणजे स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात त्या वस्तू जरी आपण अर्पण केल्या, पूजा केल्या तरी स्वामी आपल्या प्रसन्न होणारच आहे. पण त्याचप्रमाणे आपण आपले चांगली कर्म केली पाहिजेत. दुसऱ्यांविषयी आपण कधीसुद्धा वाईट विचार करायचा नाही. एखादी व्यक्ती जर गरजू व्यक्ती असेल आणि तिला जर खरंच मदतीची गरज असेल ना आणि तुम्ही जर मदत करणं तुमच्याकडनं शक्य होत असेल, तुम्ही नक्कीच मदत करा त्या व्यक्तीला. कारण शेवटी देव आपले कर्म बघत असतो बघा, आणि कर्म जर आपले चांगले असेल ना तरच देव स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. आणि जर तुमचे कर्म जर चांगले नसतील आणि तुम्ही एवढं दिवस रात्र जरी स्वामींची पूजा अर्चा जरी केली तरीसुद्धा स्वामी तुमच्यावर कधीसुद्धा प्रसन्न होणार. त्यासाठी तुम्ही तुमचे कर्म आधी चांगले करा आणि तुम्ही कर्म जर चांगले केले तर तुम्ही स्वामींना साधं खडी साखराचा नैवेद्य जरी दाखवला ना आणि दिवसातून तुमचे म मनापासून त्यांना नमस मुजरा जरी करून नमस्कार जरी केला ना स्वामींना आणि अखंड त्यांचं नामस्मरण जरी केलं ना तरी तुमच्या आयुष्यातील खूप अशा अडचणी, खूप अशा समस्या स्वामी महाराज सहजरित्या दूर करतील बघा. ते असे म्हणत नाही की तुम्ही माझी पारायण म्हणजे पारायण करा किंवा ह्या सर्व वस्तू मला अर्पण करा, मी म्हणजे प्रसन्न होईल. ते असं म्हणतात की तुम्ही तुमचे कर्म आधी चांगले करा, आपली कर्म चांगले. आपण ह्या वस्तू तर बघा स्वामींना आपण स्वामी भक्त आहेत म्हटल्यानंतर आपण ह्या वस्तू किंवा ह्या गोष्टी आपण स्वामी महाराजांना आपल्या नित्यसेवामध्ये आपण अर्पण म्हणजे आपण त्यांची पूजा रोज करतो, ह्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकता एक आवड म्हणून किंवा त्यांना आवडतं म्हणून आपण ह्या वस्तू त्यांना अर्पण करू शकतो. पण त्याच पद्धतीनं आपण आपल्याला कर्मसुद्धा चांगले करायचे, आपल्याला दुसऱ्यांबद्दल कधीसुद्धा वाईट विचार करायचा नाही आणि गरजू व्यक्तींना कायम आपल्याला मदत करायची, मुख्य प्राण्यांना मदत करायच्या. ह्या सर्व गोष्टी तुम्ही जेव्हा तुमच्या आचरणात आणचीला, स्वामींचे विचार घेऊन जेव्हा तुम्ही पुढे जाचीला तेव्हा स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या, जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर करतील. तर ह्यातच खरी स्वामी सेवा आहे. तर स्वामी भक्तांनी फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपण आपले चांगले कर्म करा आणि स्वामींचं नामस्मरण अखंड आपल्या मुखात ठेवा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे की स्वामींना कोणते पदार्थ आवडतात, स्वामींना कोणत्या गोष्टी अर्पण करा, ह्याविषयी मी तुम्हाला माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.